आणि एक मोठी बातमी समोर येते, कुख्यात गुंड निलेश घायवळ फेक पासपोर्टवरती लंडनला पळालेला आहे. पुणे पोलिसांनी माहिती दिलेली आहे. अहिल्यानगरचा पत्ता देत फेक पासपोर्ट बनवलाय आणि फेक पासपोर्ट दाखवत घायवळ लंडनला पळाल्याचं सध्या बातमी समोर येते. पुणे कोथरूड भागातील गोळीबार प्रकरणातली खरं तर ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. पुणे कोथरूड भागामध्ये गोळीबार झालेला होता आणि कुख्यात गुंड निलेश घायवळ फेक पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती सध्या समोर येते. गुंड निलेश घायवळवरती अनेक मोठे आरोप आहेत आणि फेक पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती समोर येते. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. अभिजित, काय अधिकचा तपशील आहे?
अमित, खरं तर निलेश घायवळ याच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. परवा दिवशी रात्री ही बातमी आपण देताना सांगितलं होतं की तब्बल 10 जणांवर, म्हणजे कोथरूडमध्ये जो गोळीबार करण्यात आला होता सामान्य नागरिकांवर, एका नागरिकावर गोळीबार करत एकावरती कोयत्याने वार केला होता. त्यावेळेस 4 आरोपींना घायवळ गँगमधली अटक केली होती आणि त्यानंतर यामध्ये थेट प्रत्यक्ष सहभाग घायवळचा आढळला आणि त्यामुळं त्याच्यावरती मकोका कारवाई जी आहे ती कोथरूड पोलिसांनी केली होती. त्यानंतर काल जी माहिती समोर आली त्यात तो लंडनला गेल्या काही दिवसांपासून असल्याचं समोर आलं. लंडनमध्ये त्यानं घर घेतल्याचं देखील समोर आलं होतं. पण प्रश्न चिन्ह निर्माण झालं होतं की घायवळ गेल्या अनेक वर्षांपासून रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला पासपोर्ट इश्यू कसा झाला आणि तो लंडनला गेला कसा? त्यानंतर मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. पासपोर्ट जो वापरलाय निलेश घायवळनं परदेशात जायला, त्या पासपोर्टवर ऍड्रेस चुकीचा वापरलाय आणि चुकीचे डॉक्युमेंट्स जे आहेत, नाव देखील त्यानं घायवळच्या ऐवजी गायवळ लावलेलं आहे असं सांगितलं जाते सूत्रांच्या माहितीनुसार की ते त्याचं नाव देखील चुकीचं आहे आणि पत्ता जो पासपोर्ट इश्यू करण्यासाठी पत्ता वापरला होता तो नगरचा पत्ता आहे आणि तो पत्ता देखील फेक आहे. म्हणजे फेक डॉक्युमेंट वापरत घायवळ जो आहे, घायवळनं लंडनला पलायन केले. आता लंडनवरती ही माहिती सगळी केव्हा समोर आली, ज्यावेळेस त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई जी आहे ती परवा करण्यात आली आणि त्याच्या टोळीवर 10 जणांवर मोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर ह्या सगळ्या बातम्या यायला लागल्या की घायवळ हा भारतात नसून लंडनला आहे. त्यानंतर हा प्रश्न निर्माण झाला होता की तो लंडनला गेला कसा, तर आता फेक पासपोर्टवर घायवळ लंडनला गेल्याचं समोर आलंय. अमित,
अभिजित, खरं तर या निमित्ताने अनेक प्रश्न खरं तर उपस्थित होत आहेत. पोलिसांचं यात अपयश म्हणावं का?
खरं तर पोलिसांचं अपयश थेट म्हणावंच लागेल, कारण आता ज्यावेळेस पासपोर्ट इश्यू होतात किंवा पासपोर्टचं चेकिंग सगळं होतं, अगदी हे चेकिंग कसं झालं किंवा डॉक्युमेंट सबमिट करताना यामध्ये कुणाकुणाचा हात होता, कारण हे सगळे फेक डॉक्युमेंट, फर्जी डॉक्युमेंट जर असतील तर हा सगळा मोठा विषय जो आहे तो समोर येणार आहे. कारण परदेशात जायला एखादा रेकॉर्डवरचा गुन्हेगार जो अनेक मोक्या अंतर्गत कारवाई झाली होती, जो जेलमध्ये ज्याची रवानगी झाली होती, तो परदेशात गेला आणि त्यानं फेक डॉक्युमेंट वापरून पासपोर्ट बनवलं, पत्ता खोटा वापरला आणि मग परदेशात गेलं. आता हे सगळं नेमकं फेल्युअर कुणाचं आहे आणि या सगळ्यामध्ये गुंड निलेश घायवळला कुणी कुणी मदत केली हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अभिजित, खरं तर अहिल्यानगरचा पत्ता दिलेला आहे, फेक पासपोर्ट आहे अशी सुद्धा माहिती समोर येते.
नक्कीच जी फोटो आपल्याला मिळाली आहे किंवा ज्या पासपोर्टचा फोटो आपल्या हाती लागलेला आहे त्यावरती आपण स्पष्ट पाहू शकतोय निलेश घायवळ हा पुण्यातल्या.
निश्चित अभिजित, त्यामुळे अतिशय मोठी खरं तरी घडामोड म्हणावी लागेल, मोठी बातमी म्हणावी लागेल. कुख्यात गुंड निलेश घायवळ.